आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
मी तुम्हाला जसं सांगितलं, आमचा पक्ष हा शिस्तीमध्ये चालणारा पक्ष आहे, डिसिप्लिन पक्ष आहे. पहिली यादी आमची जाहीर झाली आहे आणि दुसरी यादीसुद्धा लवकरच आमचे नेते त्या ठिकाणी जाहीर करतील.
मनसेचा अचानक सहभाग महायुतीत होत असल्यामुळे कुठेतरी आता विलंब होतोय आणि त्या जागा वाटपून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली.
नाही, याबाबत मला काही सांगता यायचं नाही, कारण हे सगळे निर्णय जे असतात ते आमचे नेते घेत असतात आणि त्यामुळे तिथं काय निर्णय घेतलाय किंवा काय नाही, जे तुम्हाला कळतंय तेच आम्हालाही कळतंय.
मनसे आल्यामुळं महायुतीला कितपत फायदा होईल?
नाही, निश्चितच फायदा होईल. मनसेची स्वतःची एक ताकद आहे आणि त्यामुळे ते आल्याने निश्चितपणे महायुतीला फायदा होईल.
मात्र अनेक सर्वेमध्ये महाविकास आघाडीला महाराष्ट्रात जास्त सीट्स दाखवल्या जात आहेत, काय वाटतं?
कुठल्या सर्वेचा विचार करताय तुम्ही? छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेशचे सर्वे तुम्ही पाहिलेले आहेत. लोकांच्या मनामनामध्ये मोदीजी आहेत, लोकांच्या मनामनामध्ये मोदीजींनी केलेली विकास कामं आहेत, त्याच्यामुळे अब की बार चारसो के पार हे अगदी नक्की आहे. धन्यवाद.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.